धर्मनाथ मॉडेल, जे केवळ आर्थिक संकटातून बाहेर पडण्याचं नाही, तर खऱ्या अर्थाने स्वतंत्र आणि आत्मनिर्भर होण्याचा एक मार्ग दाखवत आहे. चला तर मग हा प्रेरणादायी प्रवास सुरू करूया.
माणूस म्हणतो, पैसा आला की मी काहीतरी करेन, पण पैसा म्हणतो, तू काहीतरी करून दाखव म्हणजे मी येईन. ही केवळ एक म्हण नाहीये, खरं तर हेच धर्मनाथ मॉडेलच्या मुळाशी असलेलं तत्वज्ञान आहे. म्हणजे कुणाच्या तरी मदतीची वाट बघत बसण्यापेक्षा स्वतः पुढाकार घ्या. आणि याच एका विचाराने एका मोठ्या बदलाचा पाया घातला.
पण प्रश्न हा आहे की अशा नव्या दृष्टिकोनाची गरजच का पडली? हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी त्या समस्येच्या खोलात जावं लागेल, ज्यामुळे आपली गावं अक्षरशः ओस पडायला लागली होती.
आपण बोलतोय पुण्याच्या खेड तालुक्यातल्या वाशेरे वाडा भीमाशंकर या डोंगर कपारीतल्या भागाबद्दल. आता गंमत बघा, हा असा प्रदेश आहे जिथल्या लोकांनी मोठ्या धरणांसाठी आपल्या जमिनी दिल्या, पण तरीही त्यांच्याच नशिबी पिण्यासाठी आणि शेतीसाठी पुरेसं पाणी नाही. केवढा मोठा विरोधाभास आहे हा.
आणि गोष्ट फक्त पाण्याची नव्हती, इथलं संकट तर चहूबाजूंनी घेरलेलं होतं. एकीकडे बँका आणि सावकारांच्या कर्जाचा डोंगर, दुसरीकडे आधुनिक शेतीसाठी लागणाऱ्या साधनांची आणि ज्ञानाची कमतरता. त्यात तरुण पोरं रोजगारासाठी शहरांकडे पळत होती आणि खराब रस्ते, वीज, आरोग्य सुविधा या तर पाचवीलाच पुजलेल्या. परिणाम, हजारो हेक्टर जमीन पडीक राहिली होती.
आणि ह्या सगळ्याचा एकत्रित परिणाम काय झाला, तर खेडी ओस पडू लागली. एक असं कटू वास्तव जे हळूहळू संपूर्ण ग्रामीण भारताचं चित्र बनत चाललं होतं. पण म्हणतात ना, जिथे समस्या असते तिथेच कुठेतरी उत्तरही दडलेलं असतं. अशा निराशाजनक परिस्थितीत एका नव्या विचाराची ठिणगी पडली. एका अशा नेत्याचा उदय झाला ज्याने या परिस्थितीलाच आव्हान देण्याचं ठरवलं. या संपूर्ण चळवळीचा हाच केंद्रीय मंत्र आहे. अगदी साधा, सरळ, सोपा विचार, पण खूप पॉवरफुल. गावाच्या अर्थव्यवस्थेला आतून मजबूत करायचं आणि बाहेरून नवीन संधी गावात आणायच्या, बस.
आणि याच मंत्राला नाव मिळालं Gramin Azadi. ही संकल्पना मांडली वाशेरे गावचे सरपंच संभाजीराजे कुडेकर यांनी. त्यांचा उद्देश अगदी स्पष्ट होता, शेतकऱ्याला केवळ जगाचा पोशिंदा म्हणून नाही, तर एक स्वावलंबी उद्योजक म्हणून उभं करायचं.
आता विचार तर खूप छान होता, पण तो प्रत्यक्षात कसा आणायचा? त्यासाठी एका ठोस आणि व्यावहारिक रचनेची गरज होती. आणि याच गरजेतून दोन हजार बावीस साली जन्माला आली धर्मनाथ फार्मर्स प्रोड्युसर कंपनी. ही कंपनी केंद्र सरकारच्या मोठ्या योजनेचाच एक भाग आहे, पण तिचं स्वरूप आणि काम पूर्णपणे स्थानिक गरजेनुसार आहे.
इथे फरक बघा किती मोठा आहे. जुन्या पद्धतीत शेतकरी एकटा विखुरलेला होता. आता तो संघटित होऊन कंपनीचा सहमालक बनला आहे. आधी दलाल नावाचा बोका मधल्यामध्ये सगळा नफा खाऊन जायचा. आता मात्र शेतकऱ्याला बाजारपेठेत थेट प्रवेश मिळालाय. त्यामुळे नफा थेट शेतकऱ्याच्या खिशात येतोय.
म्हणजे बघा, ही कंपनी फक्त माल विकत नाही, तर शेतकऱ्याला प्रत्येक टप्प्यावर मदत करते. सबसिडीत बियाणं, खतं देण्यापासून ते थेट आंतरराष्ट्रीय बाजारपेठेपर्यंत पोहोचवायला मदत करते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विकेल तेच पिकेल या तत्वावर प्रशिक्षण दिलं जातं, ज्यामुळे शेतकऱ्याचं नुकसानच टळतं.
आणि हो, या उपक्रमाचा प्रभाव फक्त जमीन मालक शेतकऱ्यांपुरता मर्यादित नाहीये. तो संपूर्ण समाजापर्यंत, विशेषतः महिला आणि तरुणांपर्यंत पोहोचतोय आणि हेच याचं खरं यश आहे.
या कंपनीचं ध्येय किती मोठं आहे ते या आकड्यावरून लक्षात येईल. तब्बल पाच हजार सभासद कुटुंबांना सक्षम करण्याचा संकल्प केला गेलाय.
आणि सक्षमीकरण म्हणजे नेमकं काय? तर आकड्यांमध्ये बोलायचं झालं तर प्रत्येक सभासद कुटुंबाला दर महिन्याला किमान पन्नास हजार रुपयांचं उत्पन्न मिळवून देण्याचं लक्ष्य आहे. विचार करा, हा एक आकडा कितीतरी घरांचं आयुष्य बदलू शकतो.
आणि महिला सक्षमीकरणासाठी तर एक खास उपक्रम सुरू केलाय. तो म्हणजे शेतकरी पशुखाद्य उत्पादक कंपनी आणि त्याचं नेतृत्व करतायत सौ. ज्योतीताई नवनाथ कुडेकर.
हे मॉडेल तर खरंच खूपच भारी आहे. म्हणजे बघा कसं चालतं हे. शेतकऱ्यांकडूनच मका, गहू, हरभरा असा कच्चा माल घ्यायचा, गावातच त्यावर प्रक्रिया करून उत्तम दर्जाचं पशुखाद्य बनवायचं आणि ते विकण्यासाठी गावातीलच महिला बचत गटांना वितरक बनवायचं. म्हणजे पैसा गावातच फिरतोय आणि प्रत्येकजण कमवतोय.
तर मग एका गावात सुरू झालेल्या या प्रयोगाचे पडसाद किती दूरपर्यंत जाऊ शकतात? आणि यातून संपूर्ण देशाला काही शिकण्यासारखं आहे का?
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, हे यश एकट्या दुकट्याचं नाहीये. ही एक टीम वर्क आहे. यात सरकारी योजना आहेत, मर्सिडीज बेन्झ, बजाजसारख्या कंपन्यांचे फाउंडेशन्स आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावकरी आणि सरपंचांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा आहे. सगळे एकत्र आले तेव्हाच हे शक्य झालं. आणि यामुळेच तो सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की धर्मनाथ मॉडेल हे संपूर्ण देशासाठी एक आदर्श किंवा एक रोल मॉडेल ठरू शकतं का?
याचं उत्तर कदाचित ह्याच वाक्यात दडलेलं आहे. एका गावाने सुरू केलेला हा प्रवास निश्चितच हजारो गावांना एक नवी दिशा दाखवण्याची क्षमता ठेवतो. आत्मनिर्भर ग्रामीण भारताचं स्वप्न साकार करण्याचा हा एक ठोस आणि व्यवहारिक मार्ग असू शकतो, नाही का?